कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट तर्फे आयोजित केलेल्या स्किल कार्निव्हल सप्ताहाला उत्स्फूर्त प्रतिसाद. जागतिक कौशल्य दिनाचे औचित्य साधून 15 जुलै ते 22 जुलै रोजी केटीआय संस्थेच्या सर्व शाखांमध्ये ठाणे, कुर्ला, पनवेल, दादर, बोरिवली, विरार, डेक्कन, हडपसर, चिंचवड, नाशिक, संभाजीनगर आणि सोलापूरमध्ये जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त शैक्षणिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये स्किल कार्निव्हल रॅली, टेक्निकल विषयांवर विद्यार्थ्यांचे सादरीकरण, विविध गेम्स इत्यादींचा समावेश आहे. तसेच धर्मवीर आनंद दिघे जिद्द विशेष शाळा, ठाणे महानगरपालिका या शाळेमध्ये मोबाईल रिपेअरिंग संदर्भात फ्री वर्कशॉप घेण्यात आले. या स्किल कार्निव्हल रॅली दिनानिमित्त कुर्ला येथे पोलीस उपनिरीक्षक आणि सहकारी, विनोबा भावे पोलीस स्टेशन, कुर्ला यांचे विशेष सहकार्य मिळाले. तरुण पिढीला कौशल्याचे महत्त्व पटवून देण्याचा हा आमचा एक प्रयत्न असून केटीआयच्या सर्व शाखांमध्ये अभ्यासाबरोबरच अशा प्रकारचे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच लक्ष केंद्रित केले जाते. या स्किल कार्निव्हलच्या सप्ताहामध्ये शाखा व्यवस्थापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचा विशेष सहभागामुळे चैतन्यपूर्ण वातावरण निर्माण झाले. स्किल कार्निव्हल सप्ताहाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.